माझी एक काव्यरचना आहे, ती काव्यरचना मी आपणासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे वंदन झंझावात. तीनशेवी बुद्धवंदनेचा प्रवास दादरच्या चैत्यभूमीपासून निघून आज तीनशे पन्नासवी बुद्धवंदना आपल्या प्रतिष्ठान येथे संपन्न झाली आहे.
थोडे समोर सर समोर सरका.
असा निरंतर प्रवास आज इथं आलेला आहे आणि या प्रतिष्ठानमध्ये माझी कविता सादर होत आहे. बुद्ध वंदनेचा झंझावात. वरती प्रकाश, तिकडे प्रकाश, इकडे प्रकाश, जिकडे तिकडे प्रकाश प्रकाश. वरती प्रकाश, तिकडे प्रकाश, इकडे तिकडे, जिकडे तिकडे प्रकाश प्रकाश प्रकाश. बुद्धाच्या समतेचा, बुद्धाच्या समतेचा, ममतेचा, करुणेचा प्रकाश प्रकाश प्रकाश. बा भीमाच्या धम्मक्रांतीचा प्रकाश, बा भीमाच्या धम्मक्रांतीचा प्रकाश पसरला चौफेर. बा भीमाच्या धम्मक्रांतीचा प्रकाश पसरला चौफेर. भारतीय बौद्ध महासभेच्या बुद्धवंदनेचा प्रकाश प्रकाश प्रकाश. भारतीय बौद्ध महासभेच्या वंदनेचा प्रकाश प्रकाश प्रकाश. कपिल बुद्ध विहारातून, कपिल बुद्ध विहारातून उगवला बुद्धवंदनेचा प्रकाश. कपिल बुद्ध विहारातून उगवला बुद्धवंदनेचा प्रकाश पसरला भारताच्या बुद्धभूमीवर, पसरला भारताच्या बुद्धभूमीवर. इतरत्र सर्वत्र प्रकाश प्रकाश प्रकाश. बिहारची बुद्धगया, बिहारची बुद्धगया, नागपूरची दीक्षाभूमी. बिहारची बुद्धगया, नागपूरची दीक्षाभूमी साकारली आमची तीनशेवी बुद्धवंदना. दादरची ती चैत्यभूमी, दादरची ती चैत्यभूमी. प्रवास सुरूच आहे, प्रवास सुरूच आहे बाबाचा आदेश घेऊन. प्रवास सुरूच आहे बाबाचा आदेश घेऊन दर रविवारी बुद्धविहारी. प्रवास सुरूच आहे बाबाचा आदेश घेऊन दर रविवारी बुद्धविहारी. विकसनशील मानवाच्या कल्याणाकरिता, विकसनशील मानवाच्या कल्याणाकरिता समाजाला दाखवीत नवी दिशा, उत्कर्षाचा, उन्नतीचा नवा मार्ग.
ऐतिहासिक प्रतिष्ठान प्रतिष्ठान प्रतिष्ठान. समाजाला दाखवीत नवी दिशा, उत्कर्षाचा उन्नतीचा नवा मार्ग. ऐतिहासिक प्रतिष्ठान प्रतिष्ठान प्रतिष्ठान. तीनशे पन्नासवी बुद्धवंदना घेऊन तीनशे पन्नासवी बुद्धवंदना घेऊन गाऊ समाज उत्कर्षाची भीमगाथा. तीनशे पन्नास पन्नासवी बुद्धवंदना घेऊन गाऊ समाज उत्कर्षाची भीमगाथा. बुद्ध प्रकाशाची पहाट, बुद्ध प्रकाशाची पहाट हळूहळू अंधाराला जाळत आहे. बुद्ध प्रकाशाची पहाट हळूहळू अंधाराला जाळत आहे. हे भीमसूर्या, हे भीमसूर्या, तुझ्या निळ्या आकाशात प्रतिष्ठानच्या सावलीत नवा समाज घडत आहे. हे भीमसूर्या, तुझ्या निळ्या प्रकाशात प्रतिष्ठानच्या सावलीत नवा समाज घडत आहे, नवा समाज घडत आहे, नवा समाज घडत आहे. धन्यवाद.